आपणास अर्जुन मी यासाठी म्हणतोय की अर्जुनाच्या पाठीमागे जे श्रीकृष्ण होते, अर्जुना उचलतो बाण आणि मार त्या पक्षाच्या डोळ्याला, असे सांगणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, माझे गुरु आदरणीय डॉक्टर संजय शिंदे सर, सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्वजण, या ठिकाणी मला दुसऱ्यांदा बोलण्याची संधी मिळते. या अगोदर माझ्या मार्गदर्शनामध्ये मी माझा प्रवास आपणास या ठिकाणी सांगितलाच आहे. मी पण एम ए एज्युकेशनच्या पहिल्या बॅचचा पहिला विद्यार्थी याच ठिकाणी घडलेलो आहे. दोन हजार सोळापासून उच्च शिक्षणाचा जो प्रवास आहे तो या ठिकाणी घडत गेला आणि या ठिकाणी घडत असताना त्यासाठी जे व्यक्तिमत्व लाभले लाभले ते या ठिकाणी आपणासमोर बसलेले ते म्हणजे आदरणीय डॉक्टर संजय शिंदे सर आणि दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय डॉक्टर युवराज पाटील सर. या दोन महान व्यक्तींच्या मार्गदर्शनाने माझा आजपर्यंतचा प्रवास या ठिकाणी पूर्ण झाला आहे. मला नक्की आनंद वाटेल की ज्या एम ए एज्युकेशनमध्ये ज्यांच्या मार्गदर्शनाखाली माझं मी एम ए एज्युकेशन पूर्ण केलं त्यांच्याच मार्गदर्शनाने माझी पी एच डी अंतिम टप्प्यात या ठिकाणी होत आहे.
दोन दिवसातच सरांची वायवा होती.
धन्यवाद सर. हे सर्व श्रेय जे आहे आदरणीय डॉक्टर संजय शिंदे सर आणि डॉक्टर युवराज पाटील सर यांना मी देऊ इच्छितो. शिक्षण क्षेत्रामध्ये बोट धरून चालायला जर कोणी शिकवलं असेल, म्हणजे आपल्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षक म्हटला की डी एड झालं, बारावी डी एड झालं की आपण नोकरी लागते, नंतर बी ए वगैरे करतो, एम ए एखाद्या विषयात एम ए होतं, वाटलंच तर आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी बी एड वगैरे करतो. पण उच्च शिक्षणाचा ध्यास लावण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये बोट धरून चालायला बऱ्याच अर्जुनांना या श्रीकृष्णाने तयार केलं हे मला अभिमानाने सांगावं वाटतं. आणि एवढे अर्जुन तयार केले आहेत, सरांचं संघटन कौशल्य एवढं छान आहे की प्रत्येकाला त्यांनी मदत केली आहे आणि एवढे मोठे मोठ्या लोकांना मदत केली आहे की काही आपल्याला काम पडलं, विद्यापीठात गेल्याबरोबर आम्ही एकदा माझ्या कामानिमित्त मी विद्यापीठात गेलो होतो, मग जे टेबल आहे आपले ठाकरे सर, ते गेल्याबरोबर म्हटले सर या नमस्कार बसा. मग तो जो माझ्यासोबत एक मित्र होता तो काय म्हणतो, तुझी तर खूप वट आहे. म्हटलं ही वट माझी नाही आहे, ही वट माझी नाही, ते मला ओळखत पण नाही, पण माझे जे गुरु आहेत आदरणीय डॉक्टर संजय शिंदे सर, त्यांच्यामुळे ही माझी वट आहे. त्यांच्यामुळे म्हणजे आपल्यासारखे अर्जुन त्यांनी तयार केले आहेत. आणि मला सांगा की इथल्या एखाद्या व्यक्तीला जर शिंदे सरांनी सांगितलं की माझं हे हे काम आहे तर कोण नाही म्हणून जाईल सांगा बरं. तर प्रत्येकाला प्राधान्य प्रत्येकाला प्राधान्याने ते काम करावंच लागेल. असे आदरणीय डॉक्टर संजय शिंदे सर आहेत. अभ्यास केंद्राच्या बाबतीत जर म्हटलं तर असं अभ्यास केंद्र पूर्ण महाराष्ट्रात कुठं नसेल सर, असं मला आवर्जून सांग सांगावं वाटतं. अभ्यासक्रमाची परंपरा, सेमिनार या ठिकाणी अतिशय उच्च प्रकारचे होतात. मार्गदर्शन करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी लोक बोलवले जातात. आदरणीय रमेश चौधरी सर या ठिकाणी जे उपस्थित आहेत तर यांचं मार्गदर्शन आपण नंदुरबार जिल्ह्यात असल्याने बऱ्याच वेळा ऐकलं असेल. मला त्यांचं मार्गदर्शन करण्याचा, ऐकण्याचा योग एकचदा आलेला आहे.
आणि असे मार्गदर्शक या ठिकाणी आपणास मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असतात. तर नक्कीच ही संधी आपल्याला हे अभ्यास केंद्र अभ्यास केंद्र उपलब्ध करून देतं, म्हणून या अभ्यास केंद्राचे सुद्धा खूप नाव नामोल्लेख मला या ठिकाणी करावा वाटतो. आणि जे मी सांगितलं आहे ते सोडू नका. माझ्या मार्गदर्शनामध्ये मी सांगितलं की पेरते होऊयात, तुम्हाला नक्की पेरते व्हायचं आहे. पेरते होण्यासाठी सर तुम्हाला मार्गदर्शक आहेत, मदत करण्यासाठी केव्हाही हात द्या, हाक हाक द्या, मी केव्हाही मदत करण्यासाठी तयार असेल. सर्वांना पेरते होण्यासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद सर.